नमस्कार मंडळी, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर या सर्वांनी नाश्ता करायला. तर पोहे बनवले बघा नाश्त्याला, चायला. या सर्वांनी नाश्ता करायला. मटण आणले, मटणाचं कालवण करते. भाकरी झाली ती, भात झालाय, मसाला केला बघा आता. भात जरा बरं वाटाणं म्हणून लय शूट नाही केलं मी. कारण काल मेहंदी लावलेलं डोक्याला, त्यांनी कणकणी वाटायला लागली. तर चला जेवण बनवू आपण. का चूत आहे तांब्या दे भरून पप्पांना. या सर्वांनी जेवायला. बघा, मटण सुक्का आणि कालवण बी केलंय. तुला काय देऊ बोल की पिले.
दे काय.
तर बघा, जेवण वगैरे झालं आणि आडवं पडलोय आणि सगळं डोकं दुखतंय, म्हणून मेहंदी लावत नाही बघा. लगेच तब्येत डाऊन होते, ताप. दीदीला म्हटलं कणकणीचं औषध म्हणजे दीदी गेली मेडिकलमध्ये. आता आता कुठं जरा बरं वाटायला लागलं आहे, नाही तर कणकणी दिवसभर पाटण कणकणी दुखत होती, ताप आल्यागत झालेलं. तेव्हा आता झोपलेली दिवसभर, आत्ता उठली. तर भात टाकलं, म्हणजे मटणाचं कालवण केलेलं होतं दुपारी. मग तांदूळ आणलं बासमती आणि त्यामध्ये डायरेक्ट टाकलं. म्हटलं भात बनवून टाकावं, काय बनवत बसायचं, डोकं दुखतंय जाम नुसतं. ह्या कारणामुळे मी मेहंदी वगैरे काय लावत नाही. लय डोकं दुखतं माझं, कणकणी येते मला. बघा, अजून बी घाम पडतोय. तर हे बघा, तुम्हाला दावते, तांदूळ डायरेक्ट टाकलं त्यामध्ये, आलं शिजायला बी. बघा, पोरगी बारकी भांडी घासते खाली. पसारा बघा, झोपलेलं आहे. चाय वगैरे झालाय पिऊन. दीदीने इथलं झाडू मारलं, तिकडून गळतं पाणी पूर्ण. बघा, उद्या बघू, सिमेंट आणून लावील मग. किती काढायचं तरी, किती केलं तरी कमीच आहे इथं ह्या घराला तर. किती बी करा. बघा, पाणी कसं येतंय खालनं, तरी बी आहे, राहतोय आम्ही. चला, काम करू. तर या बघा सर्वांनी जेवायला. तर बघा, तिचं पोट आणि पाठ दुखते म्हणून झोपली, अभ्यास करते. आम्ही दोघं जेवतोय. तर बघा, आता जेवण वगैरे झाले. तर बघा, झोपायची तयारी.
Good night.
तर आता पूर्ण बरं वाटायला लागले, कारण की अचानकच पाटण वगैरे पाटण दुखायला लागलेली. मला मलम लावला आणि मालिश केलं दिदीनं, तेव्हा जाऊन बरं वाटायला लागलं मला. तर गुड नाईट सर्वांना. कमेंट करा, लाईक करा, फॉलो करा. व्हिडिओ कसे आहेत ते बी सांगा कमेंटमध्ये. गुड नाईट सर्वांना.